नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. नवऱ्याला नको म्हणत होती मी, तरी मटण आणलंय बघा. ही मटण करायला चूल पेटवली मी. नुसतं वापलाय टाकलं तेलात हळद मीठ टाकून, तवर तर जहा आला बदा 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 पाऊस आला बघा. अन काय सगळं धुवून गेलं पटापटा, दळण उचलून आणलं. काही चूल एक आयती होती घरात ठेवलेली, मध्ये सवासणीला आणलेली, ती आणली उचलून. लाईट आली म्हणून बरं. आता इथं माशाचं फ्राय करते की. मासं तेवढं घेऊया म्हणलं होतं, स्वस्त असते तर या खायचं पोरं म्हणते ती म्हणून. ह्यांना पोरांच्या आधी तपलं लय पडतं, उईसं काय नाही त्यांना, स्वतःला खायचं लय पडतं लगे. आणि बघा ह्याच्यात बेसनचं पीठ घेतलंय मी, तेल टाकलंय तिकडं आणि ह्यात जिरं टाकलंय बघा, तेवढं बारीक केलेलं बघा. हे खोबरं टाकते आता, हे खोबरं आणि कोथमीर आहे. खोबरं कोथमीर बी घेते टाकून ह्यात. आणि यात आता हळद, मीठ, चटणी टाकायची सगळी. पुन्हा एक अंड फोडून टाकायचं, पातळ पीठ बनवून मग तळायचं. थोडंसं टाकते तिखट, पोरांसाठी करायचं कारण. आणि नेमका गॅस नाही बिचाराला, आज नेमकं सुचलं या आणावा म्हणून. बाजार आणायसाठी मी गेलती म्हणलं, आणि ही घेतलंय माळवं कमी घे. आता तुम्ही सांगा, ही आजचं झालं, एका दिवसाचं झालं, दोन्ही बी एक दिवशीच केलं. उद्या कालवण कशाचं करायचं? त्यांना कशाचं कोड आहे तवा. खोबरं अजून उलसं घेते तर ठेवलंय कमी जास्तीला कुठून. त्याला हात लावायच्या आधी घेते की सारं. चटणी घेतली, मीठ आणि हळद राहिली अजून. घर असतंय बघा कसं नुसतं दणकं देतं या. मीठ टाकते. काय राहिले? हळद. झालंय बघा आता सगळं. काही लावून ठेवते आधी. पुन्हा ह्याला म्हणजे हात लावला म्हणजे पुन्हा हे नको. थोडी कोथमीर, कोथमीर जरा जास्तच होती, लय नको कोथमीर बी टाकायला. होईल पुन्हा जे एखाद्या कालवणाला. तर हे अंड टाकते फोडून आधी. हे राहिलं बांधायचं तरी. घेते खलून आधी. त्याला ठेवलंय कडाई, म्हणलंय शिगडीचं काम दिमी असतंय, तापतंय तवर आपलं हुसतर इकडं उगा निघा. पोरं शाळेत आणाय गेल्या तर या आणि चटणी बी टाकाय गेल्या तर आटपाडीला. आता कवा येते ते कोणाला, ट्रॅक्टर अजून कोणाचा आला इकडं पावसा पाण्याचा.
त्याला पातळ करावं लागतं ते बुडायला असं. आणि दोनच मुंडके आहे ती, दोन 1 किलोच आणलं पोरांपुरतं, म्हणजे किलोचा अर्धा किलोचा एकच मासा, किलो दोन मासं बसलं, दोन मुंडके आहे ती. मग ते आता काय करायचं, तळून घ्यायचं, तेल काढायचं, त्यातच दोन मुंडक्याची आमटी टाकायची. मग आमटी सगळ्याची करायची तर खा वाटत नाही आमटी. काय लेकरं मासं मासं सारखी करते, आता किती झालं लेकरं मासं मासं करते. मी तसं पहिल्यांदाच असं फ्राय करायला बरं का. एकदा आमच्या आईनं केलं इथं आली त्यावेळेस आम्ही केलतं, आमच्या आत्याने आणि आम्ही केलतं मटणासारखंच केलतं, पण ते हळद मीठ हे टाकून ते कसं वापलाय मटण टाकतो पण हळदी मिठा तसंच केलतं. ह्यांनी म्हणते तर तसं करा, तुझी मामी करत होती तसं कर म्हणतं मला. पीठ कसं लागतं तसं करून घ्यायला लागतं. पातळ केलं का नाही मग बुडतंय पटापट त्यात. झालं बघा आता पिठी करून तेल बी तळलंय, आता कडलंय तेल. आता ही बुडावती ह्यात आणि आता ही तळायला टाकते बघा. असं कडलंय कडा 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 कडलंय बघा. दोन दोन टाकते की लय बी टाकत नाही. तळतोय बघा ते. आता ह्याला तळायचं या जारणीनं. दोन दोनच तळती म्हणजे भाजतंय चांगलं. तळल्यावर दाखव तुम्हाला कसं दिसतंय, थांबा जरा. तोपर्यंत हे सगळं मी कालवून घेते ह्यात. पटापटा पुन्हा टाकाय येतंय. दोन दोनला बी नाही खेळत मी, टाकते दोन तीन तीन टाकते. कुत्री आली का काय बाहेर? पोरं बसवले ती, पाऊस येतो इथं, चूल मांडली ती, धूर सुटलाय समजा घरातनं. वरच्या घरात त्यांना अण्णाला चहा केलता मग छान दूध पाजलंय वाट्या वाट्या भरून जावा म्हणलं बसा जाऊन वर. ते आणून आणले तर चेंडू वा ती बाजार आणाय तिला नेलती संग ती चेंडू लगेचच दिसलं का त्या दुकानात दिदीला वही आणाय गेलतो इकरिकीची, ती दुकानात दिसलं का मला बॉल मला बॉल करायला लागली लगेच. तिला आणल्या दोन आणल्या तर चेंडू, म्हणलं सगळेजण मिळून खेळा. बसले ती खेळत वर चांगलं भाजते घ्यायला. का करते पण नवऱ्याला देते पहिल्यांदा आल्या आल्या. आता तरी म्हणणारच आहे तो, मी येऊस तर तुला दम नव्हता का आणि मला गरम गरम खायचं होतं. लय नवरा माझा तलपत आया, खायाची लय तलप होती.
मी करते, मला सांगा कमेंट मध्ये मला जुळलंय का नाही ह्याची रेसिपी फिसिपी. पहिल्यांदा केलंय, जेवढं जेवढं माझ्या ध्यानात आहे तेवढं केलंय बघा. जरी काय राहिलं असलं, ती माशाची पेस्ट पण असती म्हणते ती कसली कधी ना मग ती आपण वर्षात ना आणायचो, त्याला पेस्ट आणि पिष्ट कुठं हुडकत बसायचे तेव्हा आता. म्हणून बघा हे असंच करतोय आम्ही. मटण बी लागलंय शिजायला, आता मिठाचं पोरासनी काढायचं जरा, आणि त्यात चटणी टाकायची. का करायचं, एक एक कंच तरी करावा खावावा नाही कारण होईल बापा जाऊन एक दिवशी. ती धुराचा अहो कोट झाला मग पाऊस आला म्हणून खिडकी लावली. या खोलीत धूर त्या खोलीत, भीतीला जरा भेगाय तेव्हा पडायला खोलीत धूर सगळा. पोरं दम काढणार तिथं. चांगलं भाजायला लागतं ह्याला, लगेच काढून तर चालतंय का? चालू हाय. शिगडी बी मस्त तापले माझ्या आहे पर्यंत पायापर्यंत उभी येते या, एवढी शिगडी बी तापली या. तर ही घेते ह्यात काढून. लाकूड बघा, हे भलं मोठं एवढं आणलंय लाकूड. त्यांना लाकूड फोडून द्या तर नका नका नका, माझं चमाकतंय कंबारटन, दुखतोय कंबारटन. आता खायचं कसं मग व? अण्णानं दोन घाव घालून मला लाकूड फोडून दिलं. अण्णाच्या ताकदीला यांच्या ताकदीला आहे का नाही फरक? सकाळच्या बी स्वयंपाकाची ती तरा. मला बी वाटलं नव्हतं पाऊस येईल, जरा उघडलं होतं म्हणलं कशाला येतोय, झोपूस तर तर यायचं नाही. तर ह्याला बी आताच पटकी उठली पावसाला बी. सारी वाहायला लागली खळा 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 बाहेर आवाज येतोय पाण्याचा. आता गेले ती गावात, कशी येणार आहे ती कोणाचा गाडी देत ना. आता भाजलं की होय भाऊजी, भाजलं का नाही?
हो हो, एक नंबर.
तोंडाचं पाणी सुटलं तुमच्या आता.
मग पाणी सुटलं की.
त्याला ही मच्छीचं फ्राय असं केलंय, दोन भाजलंय आता ते. ते टाकती पटापटा, अजून ही बी घेते भाजून. ती नाही तर तवर घ्या भाऊजी खाऊन तुम्ही.
जमतंय तुला सगळं ग?
जमा केल्याशिवाय भाऊजी काय जमणार नाही बघा आपल्याला. येत नाही येत नाही म्हणून बसलं तर काहीच येणार नाही.
लयच भारी, किती खाऊ वाटायला लागले मला तर.
खावा आता, किंवा माझा कॅमेरा तिथं खावा तुम्ही पहिलं.
मासं पण मटण बी आणलंय मी.
काय तुमच्या भावाला काय मटणच घेऊन आलत पहिल्यांदा. मी म्हणलं लेकरं ही मासं मासं करते ती, म्हणलं आणा की मासं तरी. म्हणलं तुमचं तेवढं बघता म्हणलं तुम्हाला खायचं, लेकरं इतकी दी पापा माचे आणा पापा माचे आणा करते ती या.
मटण तर शिजलं का नाही इकडं?
शिजलंय आता. आता मिठाचं काढते मी.
रटा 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 शिजायला लागली.
लय झाली अहो मगाशी.
चूल घरातच बनवली बघा आज पहिल्यांदा.
काय होऊ दे, झालं तर पत्र काळ का करू, त्याशिवाय तर दुसरं नवं बांधत नाही तुम्ही.
अगं त्या लय उकाळी कडा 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 कडा.
कळलंय की.
मामीच बघून शिकली म्हणायचं.
आवा शिकाय तर लागतंय, बघून शिकतंय माणूस. नुसतं त्याच्याकडे नुसतं टका टका बघायचं, करायचं तर नाही, मला येत नाही म्हणायचं. मग काय अशाला अर्थ आहे या? केल्याशिवाय येणार आहे काय?
नाही, तुमने मारायले तिने माणसं.
बाई, आम्ही नाही तुला म्हणजे. तर बघा मित्रांनो, झालंय आता फ्राय बी. आता झालं, तुम्ही नुसतं होत तळायचं. नवरा राहू द्या गावातच सगळी जण या मच्छीचं फ्राय खायला.